राजकीय, सामाजिक, आध्यात्मिक, शैक्षणिक, शेतीविषयक बातम्यांसाठी Adarsh Bharat Majha, सदैव न्याय हक्कासाठी आपल्या सोबत.
मनसेचे पनवेल तालुका अध्यक्ष रामदास पाटील यांच्या आयोजनात मुलांच्या कलागुणांना वाव देत दहीहंडीचे आयोजन. पनवेल तालुका अध्यक्ष रामदास पाटील यांच्या आयोजनात करंजाडेमध्ये मुलांच्या कलागुणांना वाव देत व विविध गोविंदा पथकांनी सलामी देऊन करंजाडे पनवेल जनतेने दहीहंडीचा उत्सवाचा आनंद घेतला. मनसेमध्ये राजसाहेबांनी दिलेल्या आदेशाचे कार्यकर्ते पालन करत असतात. शेकापच्या वर्धापन दिनी स्थानिकांना रोजगार मिळावा व राजसाहेब यांच्या भूमिकेला अनुसरून स्थानिक युवा पिढीला नवी मुंबई विमानतळामध्ये रोजगार देण्यासाठी मनसे कार्यकर्ते दक्ष राहून काम करतील व पनवेल महापालिकेच्या निवडणुकीबाबत राजसाहेबांनी अजून प्रतिक्रिया महाविकास आघाडीबाबत युतीचे आदेश दिलेले नाहीत. राजसाहेब सांगतील त्याचप्रमाणे आदेश कार्यकर्ते पाळतील असे मत रामदास पाटील यांनी व्यक्त केले. अण्णासाहेब आहेर, Adarsh Bharat Majha, करंजाडे, पनवेल.
आमचा दरवर्षीप्रमाणे आम्ही सन्माननीय श्री राजसाहेब ठाकरे यांना निवेदन देतो. त्यानंतर यावर्षी देखील हा जो नियोजन आहे, आता आपण बघितला असाल की लहान मुलांचा डान्स, विविध महिलांना काही वाटप वगैरे वस्तू, तर असं या अनुषंगाने आता येणारं जे आता आपण बघितलं, आम्ही त्या दिवशी तो आंदोलन केला आहे नवी मुंबई आंतरराष्ट्रीय एअरपोर्ट या ठिकाणी, जे महानगरपालिकेने बोर्ड लावले होते, मला वाटतं ते बोर्ड अनधिकृत होते, कारण कोणतीही केंद्राची कोणतीही ठराव पास न होताना तुम्ही कोणत्या बेसवर ते बोर्ड लावता, तर या सर्व गोष्टींना आमचा विरोध आहे. कारण दहीहंडी उत्सव आम्ही ठेवतच असतो, पण या माध्यमातून प्रकल्पग्रस्त स्थानिकांना इथं उद्योगधंदे येतात, या बेसवर आम्ही नोकऱ्या कशा देताना दिली हे सुद्धा बघतो. स्थानिक आता सन्माननीय राजसाहेब ठाकरे यांनी जेव्हा पनवेलला कार्यक्रमाला आले होते तेव्हा ते म्हटले की स्थानिकांना 100% नोकरी हा मराठी माणसाला भेटली पाहिजे. तर विषय असा आहे की जर अदानी असेल किंवा सिडको असेल, जर काही स्थानिकांना 100% नोकरी दिली नाही तर मनसे त्या ठिकाणी काय करते हे तुम्हाला देखील माहीत आहे. आणि मनसेला सांगायला लागत नाही की नोकरी कशी हिसकावून घेतली जाते, परंतु स्थानिकांना कंट्रॅक्ट सिस्टम ही नोकरी न देता प्रकल्प असताना ही नोकरी आम्हाला वाटतं परमनंट दिली पाहिजे. आता सन्माननीय श्री राजसाहेब ठाकरे यांनी स्पष्ट भूमिका केलेली नाहीये. आता शेतकऱ्यांचे मुद्दे असतील, विविध पक्षांचे मुद्दे असतील, तिकडं त्यांना मार्गदर्शन करत आहेत, पण जोपर्यंत स्पष्टीकरण होत नाही तोपर्यंत मनसेचा आतापर्यंत गठबंधन आतापर्यंत झालेलं नाहीये. तर या बेसवर आम्ही ते साहेब बोलतील.
आज महाराष्ट्र नवनिर्माण सेनेच्या वतीनं कळंबोली चिंचपाडा करंजाडे सेक्टर 3 या ठिकाणी दहीहंडीचा सोहळा संपन्न होत आहे. या सोहळ्याच्या निमित्तानं पनवेल तालुका ग्रामीणचे अध्यक्ष आमचे मित्र रामदास पाटील यांनी आणि त्यांच्या सहकार्याने या ठिकाणी आयोजित केलेला आहे. मी त्यांना धन्यवाद देईन की या व्यासपीठावर त्यांनी आम्हाला बोलवलं, माझा आदर सत्कार केला, त्याबद्दल मी आपल्याला धन्यवाद देतोय. शेतकरी कामगार पक्षाच्या वर्धापन दिनाला मनसेचे मराठी मनाचे मानबिंदू राजसाहेब ठाकरे आमच्या विनंतीला मान देऊन त्या ठिकाणी आले आणि त्यांनी शेतकरी कामगार पक्षाला जे प्रबोधन केलं आणि त्या माध्यमातून आपण आज जोडले गेलो. मी आपल्याला सांगू इच्छितोय की या दहीहंडीच्या माध्यमातून मानवी मनोरे तर आपण रचणार आहोतच, पण ग्रामीण भागातील विकासासाठी आपण पुन्हा एकदा एक साखळी निर्माण करू आणि हातात हात घालून उद्याच्या स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुकामध्ये काम करूया, का जेणेकरून शासनाच्या विविध योजना गोरगरिबांपर्यंत पोहोचतील या दृष्टिकोनातून आपण काम करूया. या आजच्या ह्या निमित्तानं पहिल्यांदाच आपण भेटल्या कारणानं मी जास्त काही बोलत नाही. आपल्याला या निमित्तानं साऱ्यांना शुभेच्छा देतोय आणि पुन्हा एकदा आपल्याला आणि आपल्या सर्व कार्यकर्त्यांनी आम्हाला या ठिकाणी आमंत्रित केल्याबद्दल धन्यवाद देतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.